भाजप पदाधिकाऱ्यांनी संतांचा अवमान केल्याप्रकरणी अमरावती शहरातील राजकमल चौकात आज विविध हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार आंदोलन करून भाजपचा निषेध नोंदवला माहितीनुसार भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी पदाधिकारी दिनेश सूर्यवंशी आणि जयंत डेहनकर यांनी श्री कालीमाता शक्तीपीठाचे पीठाधीश्वर एक हजार आठ शक्ती महाराज यांच्याविषयी अवमानकारक शब्द वापरल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला या वक्तव्यामुळे संत समाजाचा अपमान झाल्याची भावना व्यक्त करत संतांचा सा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणा आंदोलनादरम्यान देण्यात आल्या यावेळी संतांचा अपमान करणाऱ्या संबंधित भाजप पदाधिकाऱ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सार्वजनिकरित्या माफी मागावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली या घडामोडीमुळे अमरावतीत भाजप विरुद्ध हिंदुत्ववादी संघटनांमध्ये संघर्षाची स्पष्ट चिन्ह दिसून येत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे काय का आज आज तुमचे मीडियाच्या माध्यमातून मी डॉक्टर एक हजार आठ महाशक्तीपीठाजी शक्तीजी महाराज राज मी बोलून राहिलो मीडियाच्या माध्यमातून जो माझे सोबत और माझे जे भी बी लोक आहे जितती बी नारी शक्ती आहे सोबत जे अत्याचार झालेला आहे यांना सर्वांचे इंटरव्ह्यू घेतले भातपा आलो नाही बी जे पी आल्याना सर्वांचे इंटरव्ह्यू झाल्यावर बी यांना आखरीपर्यंत हे म्हणते की तुमची तिकीट पक्की आहे और आखरी जेव्हा एक दिवसाची वेळ असते अर्धे दिवसाची त्या व्यक्ती यांना सर्वांना बोलले की नाकारले की तुमची तिकीट फायनल नाही कॅन्सल झालेली आहे तो मी मुंबईमध्ये जेव्हा बसलो तो मुंबईमध्ये मी लिस्ट बघितली तो यहां अमरावती शहर सर्व कट्टर बीजेपी वासी हो, होते हैं प्रशांत भाई देश पांडे होते संजीव तिरन गुप्ता सूरज जी गारो ये, ये इनकी सभी की नारी से श्रद्धा गहलोत इनकी सबकी सबके टिकट कट गई मेरे को हाँ पे इनके लिस्ट में नाम ही नहीं लगे इनको चॉकलेट डे यहाँ पे इंटरव्यू लेते गए और फोटो करते गए वहीं तक के अमरावती इनकी लिस्ट नाम में गए नहीं ऊपर मैंने खुद ने नजर से देख के आया और उस दिन अभी दो दिन पहले राजा एरिया में राजापेट पुलिस के बाजू में शिवराव कुलकर्णी सूर्यवंशी और जयंत राव

तो हमको मालूम है जनता के भरोसे तुम लोग सुन के आते हैं हमारे भरोसे तुम लोग सुन के आते नहीं तुम्हारी कोई ही नहीं है इस बार इस इलेक्शन में कभी ई में अगर घोटाला नहीं रहेगा तो इस में अमरावती शहर की बंडेरा शहर की जनता इनको इनके अवकात बता देंगे हिंदुत्व संघटनेची काय मागणी आहे हिंदुत्वादी संघटनेची हे मागणी आहे की शिवराय कुलकर्णी सर्वांच्या समोर बावनकुळे सर सोबत आपले महाराष्ट्र के मुख्यमंत्री लाडके देवेंद्र फडणवीस सरचे सोबत श्रीकांजी भारती यांच्या समोर इन्होंने मागी मा, माफी मागितली पाहिजे हे आमची मागणी आजची हिंदुत्वादी संघटने अगर माफी मागितली नाही तो ये आंदोलन रोज से रोज रात रोज दुपहरी हर चौक चौक गली गली में रहना रहे पूरे इंडिया में पूरे महाराष्ट्र में पूरे अमरावती शहर में कल रात को मसानगंज में वहाँ पे तीन आंदोलन हो गए शिवराय कुलकर्णी उसके पुतले भी हुए ये सब ये आप सब देखते मीडिया के माना हम लोग दबे नहीं है ना और वहाँ पर हम हमसे कड़ू तुम्हें जो निवड़ू नेता अगर आम्ही अगर आता या वेळे माहीत पडून जाई यांचे और मला शौक आहे मला शौक आहे थोडा यांच्यावर की ई व्ही एम मशीनवर यंदा बी घपलेबाजी होऊ शकते तुम्ही सर्व्ही पार्टीने हे म्हणत आवाहन करत आहोत सर्व्ही पार्टीने नाजूकपणाने जेव्हा ना ओट घेईन हो तर तिथून हटा हटू जाणे तुमचं ओट कुठे जा कुठे टाकून कुठे जाऊन राहील याच्यावर एम मशीनवर लक्ष ठेवायचा तुमच्यासोबत मी फिरवणार राही